आज महादजी महाराजांचा पुरस्कार आम्ही एकनाथ शिंदेला आम्ही दिलो. तुम्ही त्यांच्या जीवनला पाहून घ्या. त्यांच्या जीवनची फार गोष्टी आहेत, सगळ्यांच्या समोर नाही. लोक त्यांना पाहतात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. पण मी आपणला सांगतो, हे योद्धाचा पणी जीवन एक एक क्षण संघर्षचा आहे, एक एक क्षण युद्धचा आहेत. आणि वैश्विक स्थितीमध्ये, आधुनिक युगमध्ये युद्ध म्हणजे काय? विकासचा युद्ध, प्रगतीचा युद्ध, असहायचा युद्ध, गरिबांच्या जवळ युद्ध, त्यांच्या विकास, त्यांची प्रगतीचा युद्ध आणि त्यांच्या संपूर्ण जीवन शिंदे साहेबचा समर्पित आहेत लोकांचा प्रगती आणि लोकांचा विकास.